सगळी मच्छी आला आला, हा बघा हा बघा हा बघा पीस बघा, एक नंबर. आणि कसले आले बघा,
तो आहे इथे जाल.
कटला आलाय बघा, कसला कटला आहे बघा. हा बघा
कर वर कर वर कर.
आला आला घे आला. खवले भेटली मस्त आणि हे बघा
चार झालं.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल परत सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज पुन्हा एकदा आलोय ते म्हणजे बारक्या सुहास यांच्या शेतावर, जे आपण गेल्या वर्षी व्हिडिओ टाकलेली ते त्याला खूप प्रसिद्ध त्याच शेताला दिलेला, म्हणजे जवळपास एक लाखाच्या वरती व्हिडिओ चाललेली ती. तर आज एक पुन्हा आलोय शेतावर म्हणजे त्याच मच्छी पकडायसाठी. आज सोबत आहे हर्षल बारक्या आणि तर कापणीची व्हिडिओ असणार आहे पूर्ण मित्रांनो. चाली आणि आपल्याला डबका एक झोलायचा आहे, मच्छी पकडायची आहे. तर बघूया कोणती मच्छी भेटते, मिक्स मच्छी. आणि ह्या शेतातली खासियत म्हणजे मिक्स मच्छी भेटते. जर चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता बघू काय मच्छी भेटते ती.
मित्रांनो, चला आता करतोय झोलाला सुरुवात. हा पण शेत पडलेला आहे मित्रांनो आणि मच्छी मारायला लागलेली आहे. मच्छी मारण्या म्हणजे सं संपूर्ण मारण्या अगोदर आपण या चाली आणि हा चर यातला भात कापून घेतला आहे. हा बघा, यातला भात कापून घेतला आहे आणि यातली आता मच्छी पकडू. जिताडा, चिमणा आणि कटला. हा बघा छोटू पण आलेला आहे आणि तिकडे सुहास आहे आणि दादा तिकडे आहे.
चिमणा तिथं आहे.
ते आल्यावर आपण करू सुरुवात. बघूया किती मच्छी भेटते आपल्याला. मच्छी भेटेल मित्रांनो, तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
चिमणा काय पक्का पक्का का तिथं बघायला जाते ते चिमणी.
छोटू बोलते तिकडे बोलते चिमणी आहेत, ती सगळी पकडणार आहोत आपण. तुम्ही फक्त व्हिडिओ बघत राहा पुढे.
तो बघ मोठा
चला बघूया आता. बघा संचित दादा आलेला आहे. आता आपण झोलाला करतोय सुरुवात. चालीमधली ती सगळी आपण चौरा वगैरे काढून घेऊ, घाण साफ करू आणि नंतर झोलाला सुरुवात करू. ही छोटी चाल आहे मित्रांनो, इथून एवढीच आहे आणि पुढे आहे आणि बाकी एक ती मधली आणि त्या पुढे पण आहे. मच्छी भेटेल भरपूर मित्रांनो. चला आपण खाली जाऊ, थोडा खालून दाखवतो तुम्हाला. सुरुवात मित्रांनो, चिमणी दिसतात आपल्याला, बघूया काय भेटते. चिमणा काय आला आता?
मोठा काटला मग आज मला तिथशी भेटलेला.
एक कटला आलाय बघा मित्रांनो. कटल्याने सुरुवात झालेली आहे. तर बघू पुढे जिताडा भेटते का आपल्याला.
अहो, भातावर नको.
झोलाची पद्धत बघा मित्रांनो, एकदम पारंपरिक. कटला आलाय बघा, छोटासा कटला आलाय बघा. ते आपण त्यालाच सोडायला ठेवू.
हम्म.
मस्त पापलेट आले बघा, पापलेट दोन आले ते बघा मित्रांनो, दोन पापलेट. अजून जिताडा आलेला नाही, पापलेट आले. पापलेट कटल्याने सुरुवात झाली. जिताडून भेटतील दादा ना पुढे.
भेटते.
हे बघा एकदम छोटे पीस टाकलेले मित्रांनो आपण शेतात सोडवलेले. ते बघा एवढ्या साईजचे झाले दोन तीन महिन्यात. हा बघा आणखी एक गेला बघा पापलेट उडून. पापलेट आहेत मित्रांनो बरीच, सात आठ भेटली पापलेट आपल्याला. कटला आलाय चांगल्या साईजचा आहे. इथे काहीतरी आहे मित्रांनो मोठा कटला किंवा पापलेट.
कटला नाही तर पापलेट.
कटला कटलाच आहे बघ, कटलाच आहे मित्रांनो. पण इथे झोलून झालेला आपल्याला, याच्यात जिताडा नाही भेटला, याच्यात कटले आणि पापलेट भेटले फक्त आपल्याला. आता पुढच्या याच्यात चाललोय, पुढच्या चालीमध्ये जाऊ, तिथे बघूया काय भेटते का आपल्याला. करतोय सुरुवात आता, याच्यात बघूया काय भेटते आपल्याला. कटले मित्रांनो टाकलेले दादाने याच्यात चार पाच किलो सोडवलेले छोटे छोटे, ते आता मोठे बघा इथे झाले. आणि खायला पण एक नंबर शेतातली मच्छी. आपल्याला एवढी मच्छी भेटली तिकडे, कटले आणि पापलेट हे बघा एकाच चालीत भेटले तिकडच्या. आता जिताडा बघू पुढच्या चालीत. इकडे सुहासने केले सुरुवात, इकडे बघू जिताडा भेटते काय. सुहास बोललाय भेटतील जिताडी, बघूया.
पण दाखवा मागाशी जाम दिसली.
पापलेट बघा मित्रांनो,
काका इंग्लिश कटला मिळाला.
कटला आणि पापलेट, कटला आणि कटला बघा कसला साईज बघा कटल्याची कसली आहे बघा,
तिकडे आखा तिकडे
एक नंबर.
बादली इथं ठेव. दे मी इकडे. आखा दे इकडे.
त्यांना पकडत पकडत आलोय आपण पुढे. आणि हा बघा इथे मध्ये छोटासा डबका आहे, त्याच्यात मच्छी भेटेल मित्रांनो भरपूर. सुहास बोलते भेटेल त्याच्यात मच्छी, तर बघूया काय भेटते. सायंप्राणीच पण सोडलेले मित्रांनो, ते पोटफुगे बोलतात ते, ते पण आहेत. चला मित्रांनो हे कापड आणि ते फाटी काढून घेऊया याच्यातली, बघूया मच्छी आहे भरपूर मित्रांनो याच्यात. झालीत मित्रांनो, आता बघूया. सुहास सज्ज आणि छोटा पण सज्ज, काय भेटते बघूया आता. मच्छी आहे मित्रांनो भरपूर.
अरे
पहिलाच अख्खा,
जा तू त्या साईडला जा.
अख्ख्याच्या साईने पकडू सगळी मच्छी. आला आला, हा बघा हा बघा हा बघा पीस बघा एक नंबर.
सायप्रेस पण आहे.
आणि पहिलाच पीस आलेला आहे मित्रांनो, तो पण कडक साईजचा
नाही
पापलेट. आणि आपला मेन पीस जिताडा.
सायप्रेस पण आहे.
हा बघा जिताडा बघा कसला साईज आलाय बघा, कडक. सायंप्राणी पण मस्त झालाय ना.
हम्म.
कुठं शॅम्पू?
दाखव इकडे कसला पीस आहे बघा, मस्त पीस आहे जिताडाचा. मोठीच टाकले थोडी. हा बघा कसला कडक पीस पहिलाच आला मित्रांनो.
मोठीच टाकली होती.
चला चला
अबे हे बघ, याला पकड दादा. हो, ऑरेंज आहे इथे, इथे जा, जा, जा.
ऑरेंज आहे.
जा इथे.
काय?
हो, इथे इथे
चला आता पुढे बघूया परत मित्रांनो. भरपूर आहे मित्रांनो मोठी मच्छी याच्यात. बघा चाहूल बघा, चाहूल बघा, चाहूल बघा.
हे ऑरेंज आलं ये.
हा बघा कलर बघा, कलर मित्रांनो कसला सायंप्राणीचा कलर बघा, सायंप्राणीचा कलर बघा मित्रांनो.
कल्प आली का लवकर?
हा बघा कसला ऑरेंजवाला आहे.
कल्पच कल्पच
तो बघा छोट्याने पण काढलाय. एक नंबर,
काकड बघ, त्या काकड बघ.
एक नंबर कसला कलर आहे बघा.
अरे आला.
मला सॅम्पल सायकल घ्यायचं आहे. मला सॅम्पल सायकल.
आताच बघ तू.
हे बघा मित्रांनो बघू शकता तीन चार एकाच जागेवर आले. हे बघा वर कलर त्यांचा बघा ऑरेंज.
आग्याचा फोटो काढ.
ए
गेला गुड्डू गुड्डू साईडला.
ते भारी झालेत मित्रांनो. आपण टाकलेली छोटे टाकलेले पीस आणि चांगल्या साईजचे झालेत. सुहास आता पकडेल त्यांना, बघूया
सॅम्पल करायला इतकं.
कसले आले बघा. तीन चार आले एकदाच. कडक बघ त्याचा तो तिथंच, तो तर एकदमच ऑरेंज आहे.
थांब थांब थांब. आला आला, मी पकडते.
तो बघ तो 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 बघ
हा मग ये, तू पकड, तू तू
मी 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 मी
छोट्याने बघा, छोटा पकडते बघा. हा बघा
कर वर कर वर कर.
आला आला घे आला बाबू. यो काय कसला कलर आहे एकदम, कसला कलर आहे, कसल्या कलरचा आहे.
हा ऑरेंज.
हा
हा बाबा, हा बाबा. दे. हो, टाकून येऊ जाऊ.
हा बघा आपण कसल्या साईजचा आहे बघा,
हा डायरेक्ट इथून सुरुवात जाऊ आता.
कडक.
कुठला इथून.
ही वेगळीच मित्रांनो मच्छी बघायला भेटेल तुम्हाला आज, सगळ्या प्रकारची.
तू झोला परत जमशील. मग मी झोलू नाही, तुझा इच्छा असली तर मी झोलतो ते.
काका हे
हम्म?
कडा
चिमणा पण आलाय.
पोटफुगे मित्रांनो, आमच्याकडे यांना पोटफुगे बोलतात गावठी भाषा.
घे काका.
सामप्राणीस, पोटफुगे, गोल्टा, तीन चार प्रकारचे नाव आहेत मित्रांनो त्यांना.
हा दे दे दे. कल्प तुम्ही बाहेर जाऊ.
कार्प फिश हे बघा, हे बघा.
ए गप्प बसा. ओय तो बघ तिथं आहे तिथं.
आई छोटा बोलते गप्प बसा नाही तर जातील.
अरे थांब, तिथं ऑरेंज आहे.
चार पाच पीस मित्रांनो इथंच आलेत जवळच.
ऑरेंज हा
हा बघा मित्रांनो, हा बघा गेला.
चार पीस मोठं मोठं साईज आहे का? हे दोन तीन ठेव.
चिमणा बघ इथं. पप्पा तुम्ही पकडतो, मी पकडतो.
तू इकडनं ये, इकडनं या साईडून ये, तू या साईडून ये. चल तिकडे चल, कोपऱ्यात चल, चल कोपऱ्यात. पकड पकड पकड. हा गेला, घालवलास, घालवला ते. कुठला आलाय?
हा बघ आला
पकडला. हा बघा, हा दुसरा, छोट्याने दुसरा
काकड दिस काकड.
काका.
पकडलाय. एक नंबर कडक आले पीस. पायाला लागतात मित्रांनो माझ्या पण खाली.
गुडू हे तुझ्या आखात ठेव असं.
अरे मी पकडतो.
कडा कसला पीस आहे बघा, हा बघा कसला कडक. खवली पण आहेत मित्रांनो, हे बघा खवली, हे बघा वर आले, हे बघा,
पप्पा पापलेट आला.
कसं टाकलं कर पाहिजे.
हे बघा गेली. सावकाश आला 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 बघा.
काकड बघ, काकड.
छोट्याने बरेच पकडलं पकडले मित्रांनो पीस.
सायप्रसच सोडायला पाहिजे आता.
झालं मस्त ते.
बोलते काय कसले झाले रे?
जिताडा मित्रांनो आपल्याला एकच भेटला आहे, पुढे बघू किती भेटतात अजून. गोलटे भरपूर भेटले मित्रांनो ते सायंप्राणीस. हे बघा खौल, खौल एक भेटली मस्त.
चार झालं.
पापलेट पापलेट
हे बघा मित्रांनो किती,
पापलेट आलेला आहे.
एक दोन तीन चार पाच पीस आहेत मस्तपैकी.
पापलेट
ह्याच्या टाक.
तर बघा सुवास आलाय ताल्यात टाकून. आता हे दुसरे आहेत ते आपण ते बालदीत टाकू आणि मध्ये पूर्ण चाहूल करू, काय असतील ते पण वरती येतील मित्रांनो परत. चिमणी बघा मित्रांनो कशी वरती आली ते बघा. चाहूल झाली ना की चिमणा खाली नाही राहत, डायरेक्ट वरती येतात. हे बघा
डोबऱ्यानं कटले वाटतं ना.
दे मार दादा एकदम फुल चाहूल.
माझे दे, मी चिमणी पकडतो ते.
हां
हा
तो बघा पापलेट आला. मच्छी पूर्ण मातीमध्ये जाते मित्रांनो, त्यासाठी असं एकदम चाहूल करायला लागते पाण्यात. हा बघा भेटला कटला. काय आला कटला, गेला कटला मित्रांनो. मित्रांनो आपल्याला इथं काहीतरी दिसलाय, मोठा आहे काहीतरी टाक, बघूया येते का आपल्या अख्ख्यात. अख्ख्यात येते का बघूया आपल्या. आले हा बघा गोल्टाच आहे मित्रांनो, छोटाच आहे पण आला.
चावाचं नाही ना टाकतो.
नाही जा घ्या हातात. मित्रांनो एक दोन वर्षापूर्वी आपण या शेतात व्हिडिओ केलेली, तेव्हा भरपूर मित जिताडे आणि बाकी सगळी मच्छी मिळाली एकदम, म्हणजे खूप म्हणजे खूपच भेटलेली. त्या मानाने यावर्षी थोडी कमी मच्छी आहे, जिताडी थोडी कमी दिसतात, पण इतर मच्छी आहे थोडी. तर बघा अजून आपली इकडची हा एवढा पूर्ण एरिया इकडे झोलायचा आहे मच्छी पकडायचा इकडची. तर बघूया पुढे काय भेट, पण अजूनपर्यंत आपल्याला एकच जिताडा भेटलेला आहे, बाकी मच्छी भरपूर भेटली पण जिताडा एकच भेटलेला आहे. तर बघूया जिताडे किती भेटतात पुढे.
हा बघ त्याचे रक्त अंगावर येईल. सौरभच्या चावला.
मित्रांनो सुरुवात केली दादानी पकडायला, बघूया. जिताडा आहे बोलते याच्यात, पण पुढे आला फसवला दादाने.
गेला पुढे गेला.
जिताडा आहे बोललाय, तर बघूया.
एवढं त्याला पुढं पुढं पण आहे जाल.
मारला. तुम्ही आहेत.
बाबा नको आहे इथं जाल.
कटला आलाय बघा, कसला कटला आहे बघा, कडक.
एवढं त्याला इथं पण आहे जाल.
बाबू गेला.
कटलं होईल. कटला बघ असला आहे. कटलं बघा मित्रांनो किती भेटलेत आपल्याला. हे बघा पूर्ण अर्धी बालदी झालेली आहे. आणि कटल्यांची साईज पण बघा एक नंबर कसले आहेत बघा. हे बघा, हे सायंप्राणीच आहेत हे बघा. आणि हे कटले एक नंबर साईजचे भेटले मित्रांनो. इथला मधला पूर्ण मच्छी पकडून झाले आपले. आता एक पुढे समोर तिकडे पुढे एक चाल राहिलेले आहे, त्याच्यात बघू काय भेटते आपल्याला. सुहास आणि दादा चालले पुढे, आपण पण जाऊ तिथे बघूया आता त्या चालीत काय भेटतात. सुहास बोलते तिकडची चाल वंड आहे म्हणजे खोल आहे, तर बघूया त्या चालीत काय भेटते मच्छी. चला तिकडच्या मित्रांनो चालीत झोलायला आलेलो, पण इकडे मच्छी काय भेटली नाही आपल्याला. जी काय होती ती सगळी त्या तिथल्या मधल्या डबक्यातच भेटली आणि तिकडच्या चाली नाही भेटली. या पूर्ण खोल चालीमध्ये काय नाही भेटला. एवढी मोठी चाल आहे, वंड चाल आहे, पण काय नाही भेटला. तर आता इथे व्हिडिओला एंड करू मित्रांनो आपण. चला.
चल गुडू तो.